कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना येथील ऊसतोड कामगारांनी काल दिनांक 15 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील नाटेगाव शिवारात येवला ऊस तोडणी कामगार गट श्री संत सेवालाल महाराजांची 285 जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी त्यांनी आदिवासी गीते, नृत्य सादर करत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी केली आहे. यावेळी कारखान्यातील शेतकी विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच टोळी मुकादम यांच्या हस्ते सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आपल्या प्रतिक्रिया देताना कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी या सर्व ऊस तोडणी कामगार लोकांना श्री संत सद्गुरू सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्यात. तसेच गावामध्ये बँड लावत विविध आदिवासी गाण्यांवर नृत्य सादर केले. याप्रसंगी शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे शेतकी अधिकारी श्री कापसे साहेब, शिंदे साहेब, शंतनू कुदळे, ऊस तोडणी कामगार मुकादम गजानन जाधव, प्रकाश जाधव यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. याप्रसंगी लोहशिंगवे, हनुमान तांडा आणि देवी तांडा येथील ऊसतोडणी कामगार भागवत पवार, समाधान चव्हाण, पांडुरंग पवार, गणेश पवार, आप्पासाहेब राठोड, विष्णू राठोड, भिकण पवार, कोंडीराम पवार, नाना पवार, संजय पवार, गोरख सोनवणे, सागर राठोड, जनार्दन राठोड, श्रावण पवार, गणेश पवार, वाल्मिक दारुटे, रवी राठोड, सागर पवार, लहू पवार, भागवत पवार, समाधान पवार, ईश्वर पवार, लोहशिंगवे पोलीस पाटील बाळू राठोड आदींसह ऊसतोडणी कामगार बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.
सेवालाल महाराजची जयंती सालाबादाप्रमाणे आम्ही साजरी करतो. आमचे कर्मवीर कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी तसेच आमचे स्लिप बॉय कुदळे साहेब व फिल्मर साहेब, शिंदे साहेब, लेबर कॉन्ट्रॅक्टदार प्रकाश मोतीराम जाधव व आमचे ऊसतोड मजूर सगळे बंधू हनुमान तांडा लोहशिंगवे या ठिकाणावर आलात आहेत. ऊसतोडणीसाठी सर्व जयंतीसाठी उपस्थित आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आमचे कारखान्याच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
आमचे ऊस तोडणी कॉन्ट्रॅक्टर श्री गजानन जाधव व प्रकाश जाधव यांनी जी जयंती साजरी केली सेवालाल महाराजांची, ती मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. तसेच आमच्या कारखान्याच्यातर्फे, शंकररावजी काळे कारखान्यातर्फे, आशुतोष काळे यांच्यातर्फे त्यांना हे शुभेच्छा.
85 या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी जो मला इथं बोलून जो माझा सत्कार वगैरे केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. सेवालाल महाराजांनी जे आपल्याला शिकवण दिली त्या शिकवणीचा हे ठेवून आपण सर्वांनी त्याच्याबद्दल आचरण करावं आणि तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द.